नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला अशीच अपडेट हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला बघू अपडेट.
सावल्यांची जणू सावली या मालिकेच्या अठरा डिसेंबरच्या भागामध्ये मालिकेत आता असे घडणार आहे की इकडे आता सारंग हा त्या गुंडांशी फाईट करू लागतो व आता त्यातील एक माणूस बोलतो की कोण आहे रे हा हिरो. त्यावेळी सारंग हा काहीच बोलत नाही व बलू बोलतो की सारंगच्या नादाला अजिबात लागायचं नाही बर का, तर इकडे धरारे यांना असं बोलून एक माणूस त्यांच्या अंगावरती येऊ लागतो. आता सारंग हा त्यांच्याशी मारामारी करू लागतो व आता एका माणसाचं अचानकपणे लक्ष सावलीकडे जातं आणि हे आता सर्व सारंगला दिसतं. सारंग लगेच आता सावलीला पटकन आपल याकडे खेचून घेतो व त्या माणसांशी फाईट करू लागतो. इकडे सावली ही सारंगकडे एकसारखी पाहत असते आणि आता अमृता ही फारच खुश झालेली असते व सारंग हा आता सगळ्या माणसांना खूप मारतो व आता ते सर्वजणच सारंगला घाबरतात आणि सर्वजण आता तिथून पळ काढतात. इकडे आता तो मालक असतो तो त्याने सावलीच्या बाबांचे काही पैसे दिलेले नसतात, ते आता सर्व पैसे तो त्याने यांना देतो आणि इकडे सावलीच्या बाबांजवळ तो हात जोडून तिथून निघून जातो. आणि आता सारंग हा लगेच सावली जवळ येतो. सावलीचे बाबा पूर्ण पैसे मिळाल्याने फार आनंदी असतात आणि ते आता ते सर्व पैसे ठेवत असतात. इकडे आता सारंग हा सावली जवळ जातो आणि सावलीला बोलतो की तू असा विचार करू नको की आज मी तुझा जीव वाचवला म्हणजे तुझा बायको म्हणून स्वीकार केला असा अजिबात मनात आणायचं नाही. मी फक्त माणुसकी म्हणून तुला वाचवला आहे, माझ्याबद्दल काहीही गैरसमज करून घेऊ नको नको. आणि आता सावलीचे बाबा हे सावली आणि सायांकडे पाहत असतात आणि अचानकपणे सावलीचं लक्ष हे तिच्या बाबांकडे जातं आणि तिला असं वाटत असतं की आता बाबांनी हे सर्व ऐकलं तर नसेल ना. त्यावेळी सावलीचे बाबा हे लगेच सारंग जवळ येतात आणि आता याच्यासमोर हात जोडून उभे राहतात आणि त्याला बोलतात की जावाई बापू, खरंच तुम्ही आज होतात म्हणून आम्ही आज वाचलो आहे, नाहीतर आमचं काय झालं असतं हे आमचं आम्हालाही माहीत नाही. मी तुमचा खरंच मनापासून खूप आभारी आहे आणि तुम्हालाही एक गोष्ट तर समजली ना, ज्या ज्या वेळेस मला खूप अत्यंत गरज होती त्या त्या वेळेस विठ्ठलाने तुम्हाला माझ्या भेटीला किंवा माझ्या मदतीला लावून दिला आहे आणि त्या सर्व अडचणींमधून मला तुम्ही बाहेर काढलं आहे. त्या सर्वांबाबत मी खरंच तुमचा खूप आभारी आहे आणि तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही मला प्रत्येक अडचणीत माझी मदत करता, माझा जीव वाचवता. तसेच विठ्ठलाने सावलीलाही तुमच्या बाबांचा जीव वाचवण्यासाठी पाठवलं होतं. ज्यावेळी तुमचे बाबा मरणाच्या दारात होते त्यावेळी माझ्या साहूनेच त्यांचा जीव वाचवला होता. इकडे आता सारंगला समजतं की सारंगच्या बाबांनी त्यांना नक्की कोणी जीव वाचवला हे सत्य घरामध्ये सांगितलेलं नसतं आणि सारंगला आता त्याच्या बाबांचे शब्द आठवू लागतात. एका निस्वार्थ आणि गरीब कुटुंबाने माझा जीव वाचवला आहे, या बदल्यात त्यांना काहीच नको आहे, त्यांनी माणुसकीच्या नात्याने माझा जीव वाचवला आहे. इकडे.
सारंगला ते आठवतं आणि थोड्या वेळासाठी का होईना सारंग आता इकडे डिस्टर्ब होतो. अमृताही लगेच आता पुढे येते आणि बोलते की खरंच सारंग, तू जर आज वेळेवरती येऊ शकला नसतास ना तर इथे काय परिस्थिती झाली असती हे सांगताही आलं नसतं. सावली आता लगेच तिच्या बाबांकडे पाहते आणि बोलते की बाबा तुम्ही ठीक तर आहात ना आणि तुम्हाला काय गरज होती इकडे यायची. इकडे आता सावलीचे बाबा हे तिला शांत करतात आणि मी ठीक आहे असं सांगतात. त्यावेळी सावली ही आता त्यांच्या पाया पडणार असते, पण तिचं लक्ष सारंगकडे जातं कारण तिला दोघांनी जोडीने पाया पडायचं असतं. तिच्या बाबांच्या अमृताकडे आता ती पाहते. त्यावेळी अमृताही सांगते की सारंगला पाया पडण्यासाठी खुणवते व सारंग आणि सावली हे दोघेजण आता सावलीच्या बाबांच्या पाया पडतात. त्यावेळी ते त्या दोघांना आशीर्वाद देतात आणि इकडे आता सावलीचे बाबा हे घरी निघून जातात व बलू, सावली, सारंग आणि अमृता हे चौघेही आता घरी निघून जातात. इकडे अमृता शेतक्यांकडून घेतलेल्या भाजीवरती फारच खुश झालेली असते. तिला त्या भाज्या फार आवडलेल्या असतात आणि सावली आता घरी आल्यानंतर विठ्ठलासमोर उभी असते आणि ती विठ्ठलाचे आभार मानत असते. विठ्ठलाला ती सांगत असते की खरंच सारंग सर आज देवासारखे धावून आले, ते जर आले नसते तर तिथे काय परिस्थिती निर्माण झाली असती हे सांगताही आलं नसतं. आणि आता लगेच पाठीमागून अमृताही आलेली असते आणि अमृता सावलीचं सर्व बोलणं ऐकते व सावलीच्या खांद्यावरती हात ठेवते आणि बोलते की सावली, अगं तू कोणता एवढा विचार करतीयेस, एक गंमत सांगू का तुला, मला माहीत नव्हतं शेतक्यांकडून आणलेल्या भाज्या एवढ्या चविष्ट असतात, ते आपण दरवेळी आता त्यांच्याकडूनच भाज्या घेऊ. आणि आता सावली ही हो बोलून अस्वस्थ होऊन तिथून जरा पुढे निघून जाते आणि लगेच अमृताला विचारू लागते की वहिनी तुम्हाला काही हवं आहे का, मी काही देऊ का? सावलीला असं उदास पाहून लगेच अमृता ही तिला विचारते की सावली नक्की तुझ्या मनात काय चालू आहे? त्यावेळी सावली तिच्या मनामध्ये जे काही चालू असतं ते आता अमृताला सांगण्याचा प्रयत्न करते व ती अमृताला बोलते की वहिनी मला एक गोष्ट कळत नाही, सारंग सरांनी आज माझा जीव वाचवला खरा, पण मला वाटलं होतं बाबांसमोर ते सर्व सत्य सांगून टाकतील, पण त्यांनी असं का केलं नाही या गोष्टीचं मला जरा आश्चर्य वाटतं. त्यावेळी अमृताही सांगते की सावली तू अजून सारंगला ओळखलेलं नाहीस, सारंग खूप गुणी मुलगा आहे, आईचा कोणताही शब्द न मोडणारा, भावांच्यासाठी खूप झटणारा आणि माझ्यासाठी तर त्याने खूप काही केलं. सारंगच्या बाबतीत तू कोणताही संकोच मनामध्ये ठेवू नको. आणि अमृताला आता इकडे राजकुमारचा आवाज आल्यानंतर अमृता ही तिथून निघून जाते. दुसरीकडे आता सारंग हा खोलीमध्ये अस्मिताच विचार करत असतो. त्याच वेळी त्याला अननोन नंबरवरून एक मेसेज येतो आणि आता सारंग त्या मेसेजला रिप्लाय देतो की तुम्ही कोण आहात. त्यावेळी समोरून अस्मी असा रिप्लाय येतो. हे पाहून तर सारंग.
फारच आनंदी होतो. सारंगला असं वाटलेलं असतं की आता अस्मीने त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा, त्याला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण हे सर्व इकडे ऐश्वर्या तिच्या रूममध्ये बसून करत असते. तिने मुद्दामच सारंगला मेसेज केलेला असतो. तिला असं पटवून द्यायचं असतं की अस्मी खरंच त्याच्यावरती ती खरं प्रेम करत होती. आणि आता सारंग अस्मीचा मेसेज पाहून फारच आनंदी होतो आणि लगेच त्या नंबरवरती कॉल लावतो. पण इकडे ऐश्वर्याही मोबाईल स्विच ऑफ करते व आता तिचा मोबाईल स्विच ऑफ लागल्याने सारंग हा लगेच खिडकीमध्ये जाऊन विचार करू लागतो की अस्मी खरंच खरी होती का, तिने माझ्यापर्यंत कॉल करण्याचा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केलाय म्हणजे ती नक्कीच खरी असेल. आणि आता सारंगला असा विश्वास पटलेलाच असतो की अस्मी खरंच खरी होती आणि आता ती नक्कीच कोणत्यातरी अडचणीत सापडली असणार आहे. इकडे ऐश्वर्या खोलीमध्ये बसून विचार करत असते की सारंग काहीही झालं तरी मी तुला अस्मीमधून बाहेर येऊन देणार नाही. आता सावली परत एकदा विठ्ठलाशी बोलत असते. विठ्ठलाला सांगत असते की खरंच सारंग सरांचं मन खूप निर्मळ आणि खूप साफ आहे, त्यांच्या मनात काही नाही, त्यामुळे यांनी आज माझ्या बाबांना काही सांगितलं नसेल. आणि आता पुन्हा एकदा अमृताही आलेली असते आणि अमृता सावलीचं सर्व बोलणं ऐकते आणि सावलीला बोलते की सावली तू अजून पण तोच विचार करते का, तुला मी सांगितलं ना सारंग खरंच खूप चांगला मुलगा आहे, तू त्याच्याबद्दल कोणताच वाईट विचार मनामध्ये आणू नको. आता सावलीही लगेच बोलते की मी कोणताच विचार मनामध्ये आणत नाही, पण सारंग सरांनी मला त्यांच्या स्वतःच्या तोंडाने सांगितलं की आपलं हे लग्न खरं लग्न नाही, हा फक्त एक नाईलाज आहे, मग मी कशाला त्यांच्याबद्दल कोणता विचार करू. आणि वहिनी त्यांनी मला स्वतःच तोंडाने सांगितलं की त्यांचा अस्मीवरती खरंच खूप प्रेम आहे, होतं आणि राहील, त्यांच्या आयुष्यामध्ये मला कोणतीच जागा नाही. आता हे ऐकून मात्र थोडं अमृताला वाईट वाटलेलं असतं, पण अमृताही पुन्हा एकदा सावलीला समजवते. आणि तर दुसरीकडे सारंग खोलीमध्ये विचार करत असतो अस्मीचा आणि आता सारंगच्या खोलीमध्ये ऐश्वर्याही आलेली असते आणि सारंगला असा विचार करतेला पाहून ऐश्वर्याही त्याच्याकडे खूप वाईट नजरेने पाहते आणि मनामध्ये बोलते की सारंग मला तुला असंच उदास बघायचं आहे. आणि आता लगेच ऐश्वर्या ही त्याच्या खांद्यावरती हात ठेवते आणि सारंगला बोलते की सारंग काय झालं, तू कोणता विचार करतोयस आणि असा बाहेर थंडीत का उभा आहेस, आत ये, तुला सर्दी येईल. त्यावेळी सारंग आतमध्ये येतो आणि सारंग मनामध्ये असा विचार करतो की ऐश्वर्या वहिनीला आता अस्मीचा मेसेज आलेला दाखवायचा. त्यावेळी तो लगेच ऐश्वर्याला तो मेसेज लावतो. ऐश्वर्या ही तिचा लगेच नंबर घेते आणि कॉल करून पाहते तर तो मोबाईल स्विच ऑफ लागत असतो आणि ऐश्वर्या सांगते की बघ सारंग, तिने तुझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला म्हणजे अस्मी खरी होती आणि याबद्दल.
कोणतीच तक्रार नाही आणि तुला एक गोष्ट सांगते, मी तुझी वहिनी असली म्हणून काय झालं, अस्मीला शोधण्यात मी तुझी पूर्ण मदत करेन, मी कायम तुझ्या बाजूने असेन. हे ऐकल्यानंतर सारंगलाही खूप छान वाटलेलं असतं आणि सारंग लगेच बोलतो की खरंच वहिनी तू मला अस्मीला शोधण्यात मदत करशील का? त्यावेळी ऐश्वर्या आई लगेच बोलते की हो. आणि आता सारंग तो त्याच्या त्याच्या विचारात असतो आणि इकडे लगेच ऐश्वर्या मनामध्ये विचार करते की हेच तर मला पाहिजे होतं, मला महेंद्र कुटुंबाला वारस लावून द्यायचा नाही आणि हेच तर माझं टार्गेट आहे असं बोलणं ऐश्वर्या ही आता तिथून निघून जाते. असं काही आपल्याला अठरा डिसेंबरच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.